गेल्या दोन दशकांहून अधिक काळ सामाजिक माहिती अधिकार क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या सुशांत मोरे यांनी वेळोवेळी विविध आंदोलनाच्या माध्यमातून आवाज उठवून विविध प्रश्न मार्गी लावलेले आहेत. अनधिकृत बांधकामांविरोधात त्यांनी सातत्याने लढा दिला आहे. प्रशासनाकडून दखल न घेतल्याने अखेर सुशांत मोरे यांनी सातारा तहसीलदार कार्यालयासमोर एक दिवसाचे आत्मक्लेश आंदोलन केले आहे. त्यामुळे प्रशासनाने तातडीने अनधिकृत बांधकाम करणाऱ्या पाटीदार रिसॉर्ट आणि कमर्शियल कॉम्प्लेक्सला दोन लाख सत्तावन्न हजार सहाशे सात रुपयांचा दंड ठोठावला आहे.
नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. गेले दोन वर्षे सातारा जुन्या एम I D सीमधील पाटीदार रिसॉर्ट अँड कॉम्प्लेक्स या इमारतीबाबत तक्रार करून आंदोलनाचा इशारा देऊन आंदोलने केलेली होती. या आंदोलनाला दोन वर्षानंतर परवा अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माननीय तहसीलदार सातारा यांच्या कार्यालयासमोर आत्मक्लेश आंदोलन केलं. माननीय महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन आणि एम I D C प्रशासन यांनी या आंदोलनाला यश दिलं आणि या महा ज्या तक्रार अर्जासंदर्भात तक्रार आणि कागदोपत्री पुरावे दिले होते, सर्कल रिपोर्ट पाहून माननीय एम I D सीचे अधीक्षक अभियंता यांनी संबंधित पाटीदार रिसॉर्ट अँड कॉम्प्लेक्स या कंपनीला दोन लाख सत्तावन्न हजार रुपयाचा दंड ठोठवलेला आहे. धन्यवाद.